नमस्कार, मी सर्वांचं स्वागत करतो havaman update या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मी नेताजी जाधव आणि आपण पाहणार आहोत 22 एप्रिलचा संपूर्ण दिवसभराचा हवामानाचा अंदाज. सर्वप्रथम आज दिवसभराचा जर विचार केला, आज दिवसभर देशातील सर्वाधिक टेम्परेचर हे महाराष्ट्र राज्यामध्ये पाहायला मिळालं. महाराष्ट्र राज्यातील चंद्रपूरमध्ये 45.6 डिग्री सेल्सिअस एवढ्या उच्चांकी तापमानाची आज नोंद झाली. याचबरोबर विदर्भाचा संपूर्ण जो विभाग असेल त्या भागामध्ये 42, 43, काही भागामध्ये 44 डिग्री सेल्सिअस तापमान आज पाहायला मिळालं. आज खरं तर पाहायला गेलं तर उष्णतेची लाट ही विदर्भामध्ये आज पाहायला येणाऱ्या 24 तासामध्येही राज्यात उष्णतेची तीव्र लाट येण्याची दाट शक्यता आहे. आता ह्या उष्णतेच्या लाटेपासून तुम्ही स्वतःला, याचबरोबर तुमची फॅमिली मेंबर्स असतील, जनावरं असतील, याचबरोबर शेतमालाचंही नुकसान होऊ नये याची काळजी घेण्याची आवश्यकता आहे. सर्वप्रथम जर पाहिलं, सकाळी 10 ते दुपारी 4पर्यंत घराच्या बाहेर जायचं असेल, कामानिमित्तच घराबाहेर पडा, अन्यथा मात्र विनाकारण घराबाहेर पडू नये, कारण की उष्णतेच्या जी लाट आहे या उष्माघाताचा दुष्परिणाम आपल्या शरीरावर होऊ शकतो. याचबरोबर घरातून बाहेर पडताना पोटभर जेवण जावा, याचबरोबर पाण्याची बॉटल स्वतःबरोबर ठेवणे ही आवश्यक आहे. सर्वप्रथम आज दिवसभराचा विचार केला, राज्यातील सर्वाधिक तापमान हे 45.6 डिग्री सेल्सिअस चंद्रपूरमध्ये, याचबरोबर अमरावतीमध्ये 44.6 डिग्री सेल्सिअस, याचबरोबर अकोलामध्ये 44.1 डिग्री सेल्सिअस, याचबरोबर गडचिरोलीचा जर विचार केला 43 डिग्री सेल्सिअस, नागपूर, वर्धा, याचबरोबर यवतमाळ 43.6 व 43.4 डिग्री सेल्सिअस तापमानात दिवसभर पाहायला मिळालं. याचबरोबर भंडारा, गोंदिया, वाशिम आणि बुलढाणा या चारही जिल्ह्यात जर पाहिलं तर 42 डिग्री सेल्सिअस तापमान आज दिवसभर पाहायला मिळालं. याचबरोबर मराठवाड्याचा विचार केला, मराठवाड्यात सर्वाधिक तापमान हे परभणी, हिंगोली पाहायला मिळालं. या भागामध्येही जवळजवळ 42 डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला गेलं. छत्रपती संभाजीनगर असेल, बीड असेल, धाराशिव या तिन्ही जिल्ह्यामध्ये जर पाहिलं तर 41 आणि 40.5 डिग्री सेल्सिअस तापमान आज दिवसभर पाहायला गेलं. याचबरोबर खानदेशचा विचार केला, खानदेशमध्ये सर्वाधिक तापमान हे जळगावमध्ये जवळपास 42.0 डिग्री सेल्सिअस, याचबरोबर धुळे आणि नंदुरबार 41.8 डिग्री सेल्सिअस तापमान आज दिवसभर त्या ठिकाणी पाहायला मिळालेलं. याचबरोबर पश्चिम महाराष्ट्राचा विचार केला, पश्चिम महाराष्ट्रात सर्वाधिक तापमान हे सोलापूर जिल्ह्यामध्ये पाहायला, सोलापूरमध्ये जवळपास 43.0 डिग्री सेल्सिअस एवढं उच्चांकी तापमान पश्चिम महाराष्ट्रामध्ये पाहायला गेलं. याचबरोबर अहिल्यानगर 38, सातारा 39, सांगली 37.7 डिग्री आणि कोल्हापूरचं जर पाहिलं तर 35.5 डिग्री सेल्सिअस तापमान पाहिलं. कोकणाचा विचार केला, कोकणातील सर्वाधिक तापमान हे पालघरमध्ये पाहायला मिळालं. या भागामध्ये 36.4 डिग्री सेल्सिअस, संपूर्ण कोकण किनारपट्टी असेल जवळपास रायगडमध्ये 35, रत्नागिरी 33 आणि सिंधुदुर्गमध्ये जवळपास 32 ते 33 डिग्री सेल्सिअस आज दिवसभर तापमान पाहायला गेलं.
याचबरोबर सर्वप्रथम वाऱ्याची दिशा जर पाहिली तर उत्तरेला जो WD होता त्या WDच्या प्रभावामुळे उत्तर भारतातील जो हिमालयाचा रांग असेल या भागामध्ये हलकी बर्फवृष्टी, या ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पाहायला मिळालेला आहे पाठीमागच्या 24 तासामध्ये. याचबरोबर येणाऱ्या 24 तासामध्ये या ठिकाणी अतिशय मुसळधार पाऊस पाहायला मिळणार आहे. तसेच उत्तरेकडून राज्याच्या दिशेला वेगवान वारं पाहायला मिळतं. हे वारं जे आहे ते अत्यंत कोरडे आहे. त्याचबरोबर राजस्थान, गुजरात तसेच मध्य प्रदेश मार्गे ही संपूर्ण राज्यामध्ये वारं येतं. हे वारं कोरडे असल्यामुळे उष्णता जी तीव्रता आहे अजून वाढण्याची दाट शक्यता. याचबरोबर राज्याचा दक्षिण भाग जो असेल म्हणजे सांगली, कोल्हापूरचं आणि दक्षिण सिंधुदुर्ग भाग या भागामध्येही काही भागामध्ये बाष्पोत्तर ढगांचा पुरवठा होईल, स्थानिक ढग निर्माण होतील. 1 ते 2 ठिकाणी आपल्या हलक्या मध्यम सरी आपल्याला पावसाचे पाहायला मिळण्याची शक्यता आहे. याचबरोबर लेटेस्ट सॅटेलाईट इमेजनुसार जर पाहिलं तर संपूर्ण राज्यामध्ये कोणत्याही पद्धतीचं ढगाळ वातावरण एकदम स्वच्छ होतं, त्यामुळे सूर्यप्रकाश जो आहे तो डायरेक्ट आपल्याला पाहायला मिळतो, त्यामुळे टेम्परेचरमध्ये वाढ झाली. याचबरोबर सांगली असेल, याचबरोबर कोल्हापूर आणि सिंधुदुर्ग हा जो दक्षिण भाग असेल या भागामध्ये आपल्याला ढगाळ वातावरण पाहायला मिळेल. काही भागामध्ये हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला आज रात्री पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर येणाऱ्या 24 तासात राज्यात पावसाचा जर विचार केला, येणाऱ्या 24 तासामध्ये सिंधुदुर्ग असेल, कोल्हापूर, सांगली, याचबरोबर धाराशिव, सोलापूर हा जो पट्टा असेल या भागामध्ये स्थानिक ढग निर्माण होतील व कदाचित 1 ते 2 ठिकाणीच हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. जास्त जोरदार पाऊस मात्र येणाऱ्या 24 तासामध्ये नाही आहे. याचबरोबर येणाऱ्या 24 तासात मॅक्झिमम टेम्परेचर म्हणजे तापमानाचा विचार केला तर येणाऱ्या 24 तासामध्ये सर्वाधिक तापमान हे विदर्भामध्येच राहण्याची शक्यता आहे. सर्वप्रथम विदर्भामध्ये पाहिलं चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया या भागामध्ये 45 ते 70 डिग्री सेल्सिअस राहू शकतं. नागपूर, भंडारा उत्तरेचा भाग असेल, याचबरोबर अमरावती असेल, तसेच अकोला असेल, याचबरोबर वाशिम असेल या भागामध्ये ही 42 ते 45 डिग्री सेल्सिअस तापमान आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळेल. उष्णतेची लाट या ठिकाणी अजूनही कायम आहे. याचबरोबर मराठवाड्याचा विचार केला, मराठवाड्याचा संपूर्ण विभाग असेल या भागामध्ये 42 ते 45 डिग्री सेल्सिअस. याचबरोबर छत्रपती संभाजीनगर असेल, याचबरोबर बीडचा काही भाग असेल व धाराशिवचा जो दक्षिण भाग जो असेल या भागामध्ये पाहिलं 40 ते 42 डिग्री सेल्सिअस. संपूर्ण खानदेश विचार जर केला, धुळे, नंदुरबार, जळगाव, नाशिक या चारही जिल्ह्यामध्ये 42 ते 45 डिग्री सेल्सिअस तापमान आपल्याला 42 ते 42 डिग्री सेल्सिअस तापमान आपल्याला पाहायला मिळू शकतं. याचबरोबर पश्चिम महाराष्ट्राचा विचार केला, अहिल्यानगर असेल, पुणे असेल या भागामध्ये या दोन्ही जिल्ह्यामध्ये तापमान जास्तच राहणार आहे, 42 ते 42 डिग्री सेल्सिअस राहू शकतं. साताऱ्याचा भाग विचार केला, साताऱ्यामध्ये 38 ते 40, याचबरोबर सोलापूरमध्ये काही भागात जर पाहिलं तर काही भागात जर पाहिलं 40 ते 42 आणि काही भागामध्ये 42 ते 45 डिग्री सेल्सिअस तापमान आपल्याला पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर सांगलीचं पाहिलं, सांगलीमध्ये 38 ते 40, कोल्हापूरचा जर विचार केला, कोल्हापूरमध्ये मात्र 36 ते 38 डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळणार आहे. कोकणाचा जर विचार केला, कोकणामध्येही heat wave राहण्याची दाट शक्यता आहे. मुंबई असेल, ठाणे, पालघर, याचबरोबर अलिबाग, रोहा, पनवेल तसेच खालापूर असेल या भागामध्ये heat wave राहण्याची दाट शक्यता आहे. या भागात जर पाहिलं 40 डिग्री सेल्सिअस तापमान आपल्याला येणाऱ्या 24 तासामध्ये पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे मुंबईमध्येही हे उष्णता असेल, गरमीचा नाहक त्रास येणाऱ्या 24 तासामध्ये आपल्याला पाहायला मिळेल. त्यामुळे घराबाहेर पडताना शक्यतो करून सावधान असणे आवश्यक आहे. याचबरोबर दक्षिणचा विचार केला, दक्षिण रत्नागिरी असेल आणि सिंधुदुर्ग या भागात जर पाहिलं 36 ते 38 डिग्री सेल्सिअस तापमान आपल्याला येणाऱ्या 24 तासांनी पाहायला मिळण्याची शक्यता. याचबरोबर IMDचा हवामान खात्याचा अंदाज जर पाहिला तर हवामान खात्याच्या अंदाजानुसार पालघर, ठाणे, याचबरोबर मुंबई असेल, रायगड असेल या भागामध्ये heat wave चा अलर्ट जारी केलेला आहे. याचबरोबर छत्रपती संभाजीनगर असेल, जालना असेल या भागामध्ये heat wave आपल्याला पाहायला मिळणार आहे. याचबरोबर अकोला, अमरावती, नागपूर, चंद्रपूर या भागामध्येही heat wave आपल्याला पाहायला मिळण्याची शक्यता आहे. याचबरोबर येणाऱ्या 24 तासामध्ये नांदेड असेल, लातूर असेल, धाराशिव असेल, सोलापूर असेल, याचबरोबर कोल्हापूरचा घाटमाथ्याचा भाग हा जो पट्टा असेल या भागामध्ये कदाचित 1 ते 2 ठिकाणी हलक्या स्वरूपाचं विजाच्या कडकडासह 1 ते 2 ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. हे होतं येणाऱ्या 24 तासाचं havaman update. जर आतापर्यंत havaman update या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल कृपया सबस्क्राईब करा, बेल नक्की करा. धन्यवाद.